नमस्कार मंडळी. मंडळी babanrao lonikar शेतकऱ्यांची मायबहिणी करतात, शेतकऱ्यांना नको ते बोलतात, म्हणून यांची संपत्ती आपण बाहेर काढली पाहिजे. आजपर्यंत यांनी काय काय सांभाळून ठेवलेले आहे, कशा पद्धतीने डबल संपत्ती केली, इतकंच नाही तर डबल बायको डबल मुलगा सगळं काही डबल डबल आहे. म्हणून तर जो काही शेतकऱ्यावरती बोलेल, जो काही शेतकऱ्यांना अनापशब्द बोलेल, यांचा आपण बाहेर काढला पाहिजे. आतापर्यंत शेतकऱ्यांना डिवचून बोलणारे बरेच काही लोक होऊन गेलेले आणि याच्यात हा babanrao lonikar यांनी आतापर्यंत काय काय जमा केलं, कशा पद्धतीने ही शेती करतात, त्या शेतीमध्ये नेमकी काय लागवड करतात आणि एवढं उत्पन्न काढतात कुठून, हाही एक मोठा प्रश्न आहे. संपत्ती डबल कशी होते हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात समजून घेणार आहोत. मंडळी, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल त्या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी babanrao lonikar जे काही संपत्ती लिहून देतात, म्हणजे त्यांच्याकडे जे काही वचननामा असेल किंवा विलक्षणच्या जी काही माहिती दिली जाते, जवळपास दोन हजार एकोणीसला यांच्या यांच्याकडे त्र्याण्णव लाखाची एवढी प्रॉपर्टी होती. त्यानंतर babanrao lonikar थांबत नाही, कारण तर शेतीत मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेतले जाते, बरंच काही पिकवलं जाते, यांची संपत्ती भरपूर काही वाढत चाललेली आहे. त्यानंतर दोन हजार चौदाला यांची जी काही प्रॉपर्टी असेल, जी काही संपत्ती असेल, दोन पूर्णांक तेहतीस कोटी एवढी होती. इथं थांबून चालणार नाही, परत संपत्ती वाढत चाललेली आहे. जवळपास दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसपर्यंत दीडशे टक्के याची संपत्तीत वाढ झाली. आता दोन हजार एकोणीसला यांची संपत्ती चार कोटी होती, म्हणजे परत पंच्याऐंशी टक्केची वाढ होते. इतकंच नाही तर दोन हजार दोन हजार चोवीसला यांच्या संपत्तीत कितीतरी पटीने वाढ होते, म्हणजे जवळपास तीनशे ते साडेतीनशे टक्के याच्यामध्ये वाढ होते. अठरा पूर्णांक शहाऐंशी कोटी एवढी संपत्ती त्यांची जमा होते. थांबून चालणार नाही, परत संपत्ती वाढत चालली. पत्नी आहे, मुलगा आहे, डबल डबल पत्नी आहे, डबल मुलगा आहे, एक मुलगी आहे, याच्यासाठी काही ना काहीतरी कमावं लागणार आहे. कारण तर शेतकऱ्यांना सगळं काही जमत नाही, शेतकऱ्यांना कमवता सुद्धा येत नाही आणि शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये एवढं पिकत सुद्धा नाही. परंतु babanrao lonikar यांच्या शेतीमध्ये भरपूर काही पिकतं. काय लावल्या जाते, अफू वगैरे काय, गांजा वगैरे काय लावल्या जाते हे माहीत नाही, परंतु भरपूर काही संपत्ती आहे. त्यानंतर सोने सोनं जे काय असेल ते जवळपास सोळा लाखाचं सोनं यांच्याकडे जमा आहे. आता सोनं आपल्याला पाहायला सुद्धा मिळत नाही, कारण तर भाव गगनाला भिडलेले आहेत. हे चांगली माहिती, याच्यावरती किती तरी प्रॉपर्टी पटीने जी काही संपत्ती असेल ती त्यांच्याकडे जमा असेल हे आपल्याला सांगत नाही. त्यानंतर त्यांची जमीन असेल, जे काय आपण योग्य जमीन लागवड आहे, म्हणजे जे काही पीक घेण्यासारखी योग्य अशी जमीन असेल, त्यांच्यातून एक कोटीचं उत्पन्न यांचं निघते. आता हे कसं करता येईल आणि उत्पन्न कसं काढतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. इतर जी काही जमीन असेल त्याच्यातून सुद्धा दहा लाखाची त्यांची प्र उलाढाल होते, त्यांचं उत्पन्न निघते. त्यानंतर निवासी जमीन, याच्यातून जवळपास एक कोटीची प्रॉपर एक कोटीचं उत्पन्न त्यांचं निघतंय.
आता बारा लाखाची गाडीसुद्धा लागणार आहे, कारण तर जे काही गाडी असेल, हे काही खर्च असेल, त्याला फिरण्यासाठी तर पैसा लागणार आहे, फोर व्हीलर तर लागणार आहे, म्हणून तर त्यांनी बारा लाखाची गाडीसुद्धा घेतलेली आहे. अशा पद्धतीचे यांच्याकडे बेनामी संपत्ती आहे. हे त्यांच्या वचननाम्यात किंवा जे काही म-, मतदान विभाग असेल त्याला दि-, लिहून दिलेली माहिती आहे. आता याच्यातून परत किती प्रॉपर्टी आहे, किती जमा आहे आणि शेती कशी केली जाते बबनराव लोणी यांच-, लोणीकर यांच्याकडून आपण शिकले पाहिजे. कारण तर आपल्याला पी एम किसानचे पैसे मिळतात, आपलं भागत नाही म्हणून आपण पी एम किसानचे पैसे घेतो. लाडक्या बहिणीला आपलं भागत नाही म्हणून आपण लाडक्या बहिणीचे दी-, ते काही दीड हजार रुपये असतील शिंदे साहेबाचे, फडणवीस साहेबाचे, आपण ते घेतो, कारण तर आपलं धकत नाही. बबनराव लोणीकर सारखी शेतीसुद्धा आज आपल्याला करता येणार आहे का? बबनराव लोणीकर वेगळ्या पद्धतीचे आधुनिक शेती करतात, तसं आपल्याला जमत नाही, कारण तर आपल्या शे-, शेतीमध्ये पाणी नाही किंवा विहीर नाही, बोर नाही, त्याच्यासाठी पैसे लागतात, पाईपलाईन घेण्यासाठी पैसे लागतात, हे आपल्याकडे नाही ना. म्हणून तर बबनराव लो-, लोणीकर हा एक विदेशी शेती करणारा माणूस आहे, त्याच्याकडे भरपूर काही संपत्ती जमा झालेली आहे. आणि जर अशी शेती करायची असेल तर तुम्ही सुद्धा राजकारणात उतरा, म्हणजे आपल्याला पैसे कमावते, कमावता येतील किंवा अशा पद्धतीची शेती करता येईल, कुठे ना कुठेतरी जमीन घेता येईल, दोन पत्न्यासुद्धा करता येतील, मुलंसुद्धा वाढ होईल, मुलीचीसुद्धा वाढ होईल, भरपूर काही प्र-, संपत्ती आपल्याकडे जमा होईल. जे काही बबनराव लोणीकर असतील त्यांनी जे काही विधान केलेले आहे शेतकऱ्यांच्या संदर्भात, याच्यासाठी हा व्हिडिओ घेणं महत्त्वाचं असणार आहे. कारण तर हे असे लोक शेतकऱ्यांना डिवचून बोलतात, शेतकऱ्यांना नको ते बोलतात, म्हणजे शेतकरी यांच्यासाठी एक माध्यम ठरलेले आहे, कोणी यायचं आणि बोलून जायचं. जे काही राजकारण खवळायचं काम असेल त्या बोलण्यातून होते, लोक एखादा विषय असेल तो भडकवण्याचं काम केला जातो आणि म्हणून शेतकऱ्यांना टार्गेट केला जातो, असं मला या व्हिडिओच्या संदर्भात सांगायचं आहे. नक-, नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय.